भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये पाहायला मिळणार सामने. भारत आणि पाकिस्तान या दोन संघांमध्ये आता आपल्याला सामने पाहायला मिळणार आहेत. टी ट्वेंटी, ओडीआय आणि टेस्ट असे या ठिकाणी आपल्याला सामने या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर या दोन्ही देशांच्या मध्ये काय बातचीत चाललेली आहे? तर या ठिकाणी दोन्ही देशाच्या सरकारकडून परवानगी मिळण्यास विलंब होत आहे. दोन्ही देशांच्या सरकारने भारत पाकिस्तान मालिकेला परवानगी दिली तर या ठिकाणी चाहत्यांसाठी एक रोमांचक सामने पाहायला मिळू शकतात. तर लवकरच चाहत्यांना या दोन्ही संघातील एक शानदार मालिका पाहायला मिळेल. दोन्ही देशात cricket board T twenty, O D I, one day अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला सामने पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुमचे याविषयी काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.